जुन्या अ, काही काळातल्या ज्या आहेत ना त्यांना की क- विचारलं ना व- वय काय?
<chuckles>
तर त्या आधी समोरच्या, "तुझं वय किती?" मग त्यांनी सांगितलं ना, "माझं पन्नास वय." "हो, मी तुझ्यापेक्षा सात वर्षांनी लहान." म्हणजे त्या शूटिंगला म्हणजे कुलदीप पवार वगैरे आम्ही एकत्र होतो आणि तो म्हणाला, "अरे हिची पहिल्यापासून स- सवय आहे.
<chuckles> हं.
ती दुसऱ्याचं जे वय असेल ना त्याच्यापेक्षा कमी."
<chuckles>
आणि ती अभिनेत्री ना <clears throat> तिला दरवेळेस आजार. म्हणजे आज आली ना, आज काय सर्दी झाली, दुसऱ्या दिवशी काय झालं ना, तर वेगळाच आजार सांगायची. म्हणजे ज्याची नावं आपण ऐकलेली न- नसतील अशी.
<chuckles>
दरवेळेस आहे. आणि मग शूटिंग असेल ना, "नाही मग आज लवकर सोडाल का मला? आज मला हे होतंय, आज मला पोटात दुखतंय." असं सगळं. त्यामुळे ते इतके अ, मजा यायची ना, की आज आता आपल्याला कोणता नवीन आजार ऐकायला मिळेल. म्हणजे आम्ही ते च- चर्चा करायचो बाकी आर्टिस्ट. आता मागच्या वेळेस हा आजार सांगितलाय, आता यावेळी ही कुठला आजार सांगते ते बघूयात.
<chuckles> हं. <chuckles> मग आजच्या घडीला असे कोणते अ, कलाकार आहेत का ज्यांचे तुम्हाला किस्से आता सांगायचे आहेत, की त्या तो काळ बरा होता, आत्ताचा काळ नको प्रणाली, असं तुम्हाला वाटतंय?
नाही, पण तो काळ ना तेव्हा माणुसकी होती कलाकारांमध्ये.
<chuckles> हं.
बाकी हे सगळं ठीक आहे. क- प्रत्येकाचं हे असतील. पण माणुसकी होती, शब्दाला किंमत होती.
बरोबर. हं.
आणि अ, आपण म्हणतो ना, आता म्हणतो सांगतो कोव्हिडच्या आधी माझ्याकडे एक मराठी क- आर्टिस्ट अ, आला घरी सगळं, "सर मला काम करायचंय, काही असेल तर सांगा तुमच्याकडे. मी अगदी तुमच्या तारकांच्या शोमध्ये पण डान्स करीन."
हं, हं, हं. हं.
मग माझ्या फिल्मसाठी मी त्याला एका रोलसाठी म्हटलं, "चला त्याला कामाची गरज आहे, तर त्याला हे केलं." "नाही सर, माझं आहे ना आता तो एक एजन्सी आहे, मॅनेजर आहे, तो हे करतो." म्हटलं, "काम तुला करायचंय का तुझा मॅनेजर करणार आहे?" "नाही, ते सगळं बघतोय." मग मी त्याला घेतलं नाही माझ्या सिनेमात. म्हटलं, "मी मॅनेजरशी का बोलावं?" आणि माझ्याकडे हिंदीतल्याही लोकांनी केलं तर मी कधीच मॅनेजरशी नाहीये.
बरोबर.
त्या लोका- त्या लोकांचं आहेत मॅनेजर, पण त्या लोकांनी डायरेक्ट माझ्याशी बोललेत.
हं.
आणि मग ते मॅनेजरला सांगितले, "ही तारीख मी याला दिलेली, ही कोणाला देऊ नको."
हं. हं, हं.
आणि हा मराठी कलाकार ज्याचा अजून कशात काही नाहीये, तो मला सांगतोय की माझ्या मॅ- मॅनेजर एजन्सीशी बोला. म्हटलं, "कोण आहे हा? तू मोठा तुझ्या घरी." त्याच्यानंतर मी त्याला क- कधीच उभं केलं नाही. मग मध्ये एका सिनेमाच्या प्रीमियरला मला बघितल्यानंतर तो ज्या पद्धतीनं लपत होता ना, मला खूप ती मजा वाटत होती, की आता सर भेटलेत, आता सर काहीतरी आपल्याला बोलतील.
<laughs> <chuckles>
आणि मी बघत होतो. तो इथून दिसला की मला नंतर इकडे जायचा, इकडे जा जा- जायचा.
<chuckles>
आणि मग नंतर शेवटी जाताना मी त्याला पकडला. मी म्हटलं, "काय तुझा मॅनेजर कुठे दिसत नाही आता वगैरे." "अहो नाही सर, ते असं." अरे म्हटलं, "मॅनेजरला घेऊन यायचं ना तू," म्हटलं. "त्याला पाठवायचं ना सिनेमा. ॲक्टिंग कुणाला तुम्हालाच करायची आहे ना." लक्ष्मीकांत बेर्डेपासून सगळ्यांचे मॅनेजर होते, पण मराठीत काम करताना कधी त्यांनी सांगितलं ना मॅनेजरशी बोला, स्वतःच सगळं बोलायचं ते.
<chuckles> हो. बरोबर.
कारण का तो एक आपलेपणा असायचा ना.
असतो. बरोबर, बरोबर.
आणि डायरेक्टर आणि आर्टिस्टमध्ये ते हे पाहिजेल ना.
अंतर असून उपयोग नाही ना.
नाही.
स्वतः तुम्ही त्या डायरेक्टरशी बोललं पाहिजे, काय अ, प्रोजेक्ट आहे, काय ते समजून घेतलं पाहिजे. मॅनेजर कशाला?
बरोबर. आणि मला असं वाटतं, की बऱ्याचदा काय होतं तुम्ही अ, मी पण हे ऑब्झर्व्ह केलंय, की त्या-त्या लोकांच्या सिनेमात तेच-तेच चेहरे दिसतात.
हो, हो.
मग असं वाटतं मग दुसरे येणारे लोकं घाबरतात. बाबा आपण त्यांच्यापर्यंत पोहोचावं की नाही?
<clears throat>
कारण ह्यांना हेच लोकं हवी आहेत. मग ह्याचं नुकसान होतं का इंडस्ट्रीचं?
हं. आणि याच्यात हेही ते काय करतात माहिती आहे का? दुसऱ्या लोकांना ना, "नाही, नाही जरा हे पाठव ना इंटरव्ह्यू आणि तुझं ते अ, शोरीलसारखं हे पाठव काय?"
हं.
अ, मग स्क्रीन टेस्ट घ्यायची बोलवतात आणि मग पुढे बोलवतही नाही. म्हणजे मुद्दाम त्यांना ते डिवचण्यासाठी आणि घेताना मग अशा आर्टिस्टला घेतात, की जो अभिनयात दगड आहे अशांना. मग तुम्हाला टॅलेंटेड हे मिळत होतं ना, मग त्याला का नाही घेतलं तुम्ही?
हं, हं.
असे खूप आर्टिस्ट आहेत ज्यांच्यात टॅलेंट असूनही संधी मिळत नाहीये.
बरोबर. नाही.
आम्ही प्रयत्न करतो, की जेवढ्यांना देता येईल पण किती जणांना देणार ना? मी शेवटी एक मर्यादा पण अ, असते.
बरोबर. बरं एक चर्चा म्हणा किंवा टीका म्हणा अशी इंडस्ट्रीत होते, की टिळेकर Facebookवर व्यक्त होतात.
हं.
आणि अ, प्रत्येक गो- आणि त्यातल्याच तुमच्या काही गाजलेल्या पोस्ट जर मी सांगायच्या झाल्या तर तुम्ही एका अ, मला वाटतं कॉस्ट्यूम डिझायनरची एक पोस्ट केली होती.
हं. हं, हं.
त्याच्यावर अ, त्याच्याविषयी मला बोलायला आवडेल.
हं.
कारण अ, आणि त्यानंतर अ, तुम्ही थेट कलाकारांनीही एखादी गोष्ट केली तर तुम्ही ती Facebookवरनं त्यांना उत्तरं देता किंवा त्याच्यावर तुम्ही प्रश्न विचारता.
हं.
मग एक आरोह वेलणकरचं पण असेल एक मुद्दा, केतकी चितळेचा असेल. तर या ज्या पोस्ट आहेत या तुमच्या बऱ्याच व्हायरल झालेल्या आणि ज्याच्यानंतर अशी चर्चा होते Facebookवर थेट व्यक्त होण्याची खरंच गरज आहे का?
हं. हं.
किंवा अ, आपण एकच आहोत, मग आपण ते तिथे का व्यक्त व्हावं?
हं. मग माझं म्हणणं आहे आपण एकच आहोत ना, मग जेव्हा एकत्र सगळ्यांनी काहीतरी बोलायचं अ, वेळ येते, तेव्हा मग का बोलत नाहीत?
हां. हं. हं.
आता केतकी चितळे जेव्हा महाराजांबद्दल बोलली तेव्हा मग इंडस्ट्रीत कोणालाच वाटलं नाही विरोध करावा आपण?
हं.
तिला जाब विचारावा?
हं.
मी व्यक्त झालो. मग त्यातूनही ती थांबत नव्हती. मग मी अ, अ, म्हटलं मी कायदेशीर काय करता येईल ते मी हे बघितलं.
बरोबर. हं.
मग अनिल देशमुख तेव्हा गृहमंत्री होते.
हं.
त्यांना मी भेटलो. ते म्हणाले, "अहो तुमच्या इंडस्ट्रीतनं कोणी पुढेच येत नाही. पुढे येऊन कोणी कंप्लेंट केली तर आम्ही हे करू." म्हटलं, "मी येतो पुढे, मी कंप्लेंट करतो."
हं.
मग मी रीतसर पोलीस तक्रार केली. मग त्याच्यानंतर अ, सायबर क- क्राईमला ते अ, पुढं प- प्रकरण गेलं.
हं.
तिथं गेल्यानंतर सायबर क्राईमच्या त्या सहस्त्रबुद्धे नावाच्या त्या बाई होत्या तिथल्या मेन को- हेड.
हं, हं, हं.
त्यांना मी जाऊन अ, अ, भेटलो. त्या उलट मलाच माझ्याच ज्ञानात भर घालून, "नाही कशाला तुमचं नाव आहे, तुम्ही कशाला ह्याच्यात पडता वगैरे.
हं, हं, हं.
जाऊ द्या ना, तिला समजत नाहीये सोडून द्या." म्हटलं, "नाही, मी नाही माघार घेणार." मी परत पिच्छा पुरवला. परत मग सगळ्यांना भेटून जेवढं काय अ, जाता येईल, कुणाला भेटता येईल तेव्हा मी भेटलो सगळं आणि मग शेवटी तिच्यावरती ते पोलिसांनी अ, कारवाई सुरू केली. तिचा मोबाईल स्विच ऑफ येत होता.
हं.
आता ती कुठे राहते हे तिच्या जवळचे काही मित्र आहेत इंडस्ट्रीतले आर्टिस्ट.
हं, हं.
त्यांनी तिचा पत्ता पोलिसांना सांगायला अ, नकार दिला. आम्हाला माहीतच नाही.
म्हणजे किती छुपा पाठिंबा किती असावा ना एखाद्याला.
बरं. हं, हं, हं.
पण मग ति तिथं जे होते कासार नावाचे ते अ, सब इन्स्पेक्टर अ, हे होते.
हं.
ते म्हणाले, "म महेशजी तुम्ही पुढे आलाय ना, तुम्ही अ, कोणीतरी बोलतोय तुमच्या इंडस्ट्रीतनं, तुम्ही काळजी करू नका, आम्ही अ, माघार घेणार नाही, आम्ही पिच्छाच पुरू." आणि मग शेवटी त्यांनी तिला ट्रेस आउट केलं, तिला हे केलं, मग ती इकडे आली पोलीस चौकीमध्ये.
हं, हं. हं.
मग तिच्याकडनं ते माफी तिनं लिहून अ, दिली, की मी परत काही बोलणार नाही वगैरे.
हं, हं.
मला तो आनंद झाला.
बरोबर.
कुठेतरी मी ब अ, ब मी घेतलेलं एक पाऊल असेल त्याचं कुठेतरी अ, मला समाधान झालं, की उद्या आयुष्यात अशी वेळ नको यायला, की अरे आपण बोललोच नाही.
<chuckles> हं.
आपल्याकडे संधी होती पण आपण ब बोललोच नाही.
हं.
तर माझं मन मला नको ना खायला. आणि मग महाराजांचं प्रेम आणि हे फक्त आपल्याकडं ज जयंती वगैरे साजरं करण्यापुरतंच आहे का? जिथं व्यक्त व्हायचं मग तिथं नको व्यक्त व्हायला.
हं, हं.
मी जी टीका केली होती ना, मी वैयक्तिक कुणावर के केलेली नव्हती.
हां.
कुणाच्या दिसण्यावर याच्यावर नाही, आवाजावरती टीका केली होती.
हं. हं, हं, हं.
आता मला सांग, इतके चांगले-चांगले सिंगर आहेत, त्यांना का संधी मिळत नाही गं?
हं.
मध्ये त्या अ, ठा ठाण्याच्या पुढे त्या आदिवासी याच्यामध्ये अ, बाल्या कोळी नावाचा एक अ, आहे.
हं.
तो अ, गाणी गातो, आदिवासी गाणी गातो वगैरे.
हं, हं. हं. हं.
त्याची मी भेट घेतली, त्याचे व्हिडिओ मी शूट करून ते व्हायरल केले.
हं.
जशी ती एस टी स्टँडवर अ, गाणारी ती मंगला अ, बाई आहे, त्यांचे व्हिडिओ मी हे केले.
हो. हं.
अशांना का कोणी संधी देत नाही? यांचे का कोणी अल्बम काढत नाहीत? का तर त्यांचं नाव नाहीये ना. त्यांच्या पाठीमागे कोणाचा मोठी कॅसेट कंपनी नाहीये, कोणी फायनान्सर नाहीये.
बरं. हं. हो, बरोबर.
मग टॅलेंट असून ते मागे आहेत.
हं.
कडूबाई खरात जेव्हा ती आंबेडकरांची गाणी गाते त्या मोठ्या भारदस्त आवाजामध्ये, तसं कोण गाऊ शकतं का?
हं.
पण त्यांना किती संधी मिळते सांग मला?